दहशतवादी हल्ला होऊन बारा दिवस झाले, अजूनही भारतीय सैन्यांनी पाकिस्तानमध्ये कोणता सर्जिकल स्ट्राईक केला नाही. पाक ऑक्युपाईड काश्मीर जे आहे तिथं बहुतेक सर्जिकल स्ट्राईक भारतीय सैन्य करतील असं अनेक जणांनी अनुमान लावलेलं आहे. परंतु अजूनही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कोणतेच आदेश असे दिलेत की नाही यावरच अनेक जणांनी सोशल मीडियावर शंका व्यक्त केली आहे. नरेंद्र मोदी हे पाकिस्तानबरोबर युद्ध करायला घाबरत आहेत की काय, अशीही काही जण शंका व्यक्त करत आहेत. तर त्याचबरोबर जे काँग्रेस विरोधी आहेत त्यांचं म्हणणं आहे की घर में घुसेंगे भी और मारेंगे भी, ये नया हिंदुस्तान आहे. लवकरच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सेना आहे पाकिस्तानमधील कराची, लाहोर किंवा रावलपिंडी या तीनपैकी एका पाकिस्तानच्या सैन्य दलावर हल्ला करणार आहे आणि त्यानंतर हा जो सर्जिकल स्ट्राईक आहे त्यांनी पाकिस्तान हादरून जाईल आणि पुन्हा जगाला कळेल भारताची ताकद काय आहे, भारत बदला कसा घेतो, असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे मोदी विरोधक म्हणत आहेत की मोदीमध्ये तेवढी धमक नाही राहिली पाकिस्तानवर हल्ले करायची, ते फक्त मोठे मोठे बाता करतात परंतु करत काहीच नाही. तसंच हे जे ट्रोलर्स आहेत ते मोदींना आठवण करून देतात की इंदिरा गांधी एक महिला पंतप्रधान असून त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवला होता आणि तुम्ही फक्त दहा लाखाचे सूट घालतात परंतु करत काहीच नाही. तुम्ही इंदिरा गांधींची साडी घाला म्हणजे तुम्ही पाकिस्तानवर हल्ला करायची तुमच्यामध्ये हिंमत येईल, अशा पद्धतीने ही ट्रॉल करणारी लोकं आहेत. तर दुसरीकडे काही न्यूट्रल जे लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की युद्ध हे कुणालाच परवडणार नाही, ना भारताला परवडणार ना पाकिस्तानला परवडणार. त्यापेक्षा युद्ध करण्यापेक्षा जे आपली सुरक्षा व्यवस्था आहे बॉर्डरवर ती मजबूत करा आणि इथून पुढे पाकिस्तानमधील जे घुसखोरी आहेत ते थांबवा, जेणेकरून भविष्यामध्ये कोणताच दहशतवादी हल्ला भारतामध्ये होणार नाही याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे. कारण युद्ध झाल्यावर देशाचं खूप मोठं आर्थिक नुकसान होईल आणि हे नुकसान देशाला परवडणार नाही. देश पंधरा वीस वर्ष मागे जाईल. पाकिस्तान तर आधीच भिकारी झालेला आहे, परंतु आपण आपलं आर्थिक नुकसान करून नाही घ्यायचं त्यांच्या नादी लागून, असंही अनेकांचं मत आहे. काय वाटते तुम्हाला, भारताने लवकरात लवकर पाकिस्तानसोबत युद्ध करावं की नाही करावं? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.